जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. सेवा. होईन भिकारी पंढरीचा वार करी, हाची माझा नेमधर्म, मुखी विठोबाचे नाम, हेची माझी उपासना, लागे संतांच्या चरणा. तुका म्हणे देवा हीच माझी भोळी सेवा. मी भिकारी होईन, सर्व वैभव सोडून मी पंढरीला जाईन. माझा हाच नेमधर्म आहे. नेहमी विठोबाचे नाम घ्यावे. माझी उपासना म्हणजे संतांच्या चरणी मस्तक ठेवणे. तुकाराम महाराज म्हणतात, माझी सेवा भोळी आहे. जय जय राम कृष्ण हरी.